मंडळी, भारतातली परफेक्ट सुनबाई म्हणजे तुलसी विराणी म्हणजे smriti irani. क्योंकि सास भी कभी बहू थी या सिरियलमधून स्मृतीला घरोघरी ओळख मिळाली होती. पण खरी गोष्ट सांगायची तर त्यांच्या आयुष्यात ह्या मालिकेपेक्षा कमी ड्रामा नव्हता. स्मृतीची अभिनेत्री ते नेत्या आणि नेत्या ते मंत्री अशी चमकदार एंट्री झाली खरी, पण आजच्या घडीला मात्र त्या smriti irani राजकारणात अगदी बॅकफूटवर गेल्यात, कोपऱ्यात ढकलल्या गेल्या. नरेंद्र मोदींची लाडकी बहीण असलेल्या ह्या महिला नेत्याला आता पंतप्रधानांच्या कॅबिनेटमध्येही नावालाही जागा नाही. पण मंडळी, एकेकाळी संसदेत गाजावाजा करणाऱ्या स्मृती बॅकफूटवर गेल्या कशा, त्यांचा प्रवास नक्की कसा होता, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, राजकारणात एंट्री करणं सोपं असतं, पण तिथं टिकून राहणं हेच खरं युद्ध असतं आणि कदाचित smriti irani याच युद्धात हरल्या. पण स्मृतीला लाईमलाईट मिळाली 1998 साली. 1998 मध्ये त्यांनी फेमिना मिस इंडिया स्पर्धेत भाग घेतला होता. तिथं बाकी स्पर्धक मुली ग्लॅमर आणि करिअरबद्दल बोलत होत्या, पण स्मृती मात्र देशाचं राज्यकारभार करणारे लोक आणि त्यांचे निर्णय याबद्दल आपली मतं मांडत होत्या. त्यांच्या बोलण्यातूनच हे दिसत होतं की त्यांची वाट फक्त मनोरंजनापुरती नाहीये. यानंतर त्यांनी काही मॉडेलिंग, TV show आणि म्युझिक व्हिडिओ देखील केले. पण त्यांना खरं यश मिळालं 2000 मध्ये, जेव्हा एकता कपूरच्या क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेत त्यांना तुलसी विराणी ही भूमिका मिळाली. हा शो प्रचंड लोकप्रिय झाला आणि घराघरात पोहोचला. लोकांनी स्मृतींना फक्त अभिनेत्री म्हणून नाही तर आदर्श भारतीय सून म्हणून बघायला सुरुवात केली होती. याच भूमिकेमुळे त्यांचं नाव प्रत्येकाच्या ओठावर आलं. स्मृती इराणीची कारकीर्द जेव्हा टेलिव्हिजनवर जोरात सुरू होती त्याच काळात म्हणजे 2003 साली त्यांनी एक मोठा निर्णय घेतला. अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना पक्षात आणणारे आणि मार्गदर्शन करणारे होते प्रमोद महाजन. 2004 मध्ये स्मृतींना पक्षातलं पहिलं मोठं पद मिळालं होतं, भाजप महाराष्ट्र युवक आघाडीच्या उपाध्यक्षाचं. त्याच वर्षी त्यांनी पहिली लोकसभा निवडणूक लढवली. चांदनी चौक मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांच्या विरोधात त्या उभ्या राहिल्या होत्या. प्रचार जोरदार झाला, पण निकाल त्यांच्या बाजूने आला नाही. जवळपास 80,000 मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. त्याच काळात भाजपलाही मोठा धक्का बसला होता आणि त्यातच डिसेंबर 2004 मध्ये स्मृतींनी एक वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांनी नरेंद्र मोदींनी गुजरातचं मुख्यमंत्रीपद सोडावं अशी मागणी केली आणि उपोषणाची धमकी दिली. पण त्याच संध्याकाळी त्यांना आपलं वक्तव्य मागं घ्यावं लागलं. पराभव आणि वाद असूनही स्मृती पक्षाशी निष्ठावान राहिल्या. 2004 ते 2010 दरम्यान त्यांनी अनेक पदं सांभाळली. दोनदा राष्ट्रीय सचिव, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र युवक आघाडी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सचिव, राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि शेवटी भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्ष. या सगळ्या राजकीय जबाबदाऱ्यांसोबतच त्यांची अभिनय कारकीर्दही सुरू होती. 2001 ते 2007 या काळात त्यांनी तब्बल 14 टेलिव्हिजन पुरस्कार जिंकले आणि अनेक नामांकनं मिळवली. म्हणजे स्मृती एका बाजूला राजकारणात स्वतःचं स्थान मिळवण्यासाठी धडपडत होत्या आणि दुसऱ्या बाजूला टीव्हीवरही आपली पकड कायम ठेवत होत्या. त्यानंतर 2011 मध्ये त्या गुजरातमधून राज्यसभेत गेल्या आणि मोदींसोबत जवळीक साधत 2014 मध्ये अमेठीतून राहुल गांधींविरुद्ध लढल्या.
पराभव झाला तरी मोदींनी त्यांना मानव संसाधन विकास मंत्री केलं. शैक्षणिक पात्रतेवरील प्रश्न, रोहित वेमुला प्रकरण आणि JNU प्रकरणामुळे त्यांचे वाद झाले आणि 2016 मध्ये त्यांची पदोन्नती होऊन वस्त्रोद्योग मंत्रालय त्यांना देण्यात आलं. काही काळ माहिती प्रसारण मंत्रालय सांभाळल्यानंतर 2019 मध्ये त्यांनी अमेठीत राहुल गांधींना पराभूत करून मोठा विजय मिळवला व महिला बालकल्याण मंत्रालयाची जबाबदारी सांभाळली. मात्र मणिपूर महिला कुस्तीपटू प्रकरण व त्यांच्या आक्रमक वादविवाद शैलीमुळे त्यांच्यावर टीका झाली. अखेर 2024 मध्ये अमेठीत मोठ्या फरकाने पराभूत झाल्यानंतर त्यांना मोदी 3.0 कॅबिनेटमध्ये स्थान मिळालं नाही आणि त्या सध्या पूर्णपणे बाजूला पडल्यात. पण राजकारणात जरी त्या बाजूला असल्या तरी त्यांनी बॉलिवूडमध्ये दमदार एंट्री केली आहे. मंडळी, भारतीय टीव्हीवरील एक काळ असा होता जेव्हा एका सिरियलनं संपूर्ण देशावर राज्य केलं होतं. त्या सिरियलचं नाव होतं क्योंकि सास भी कभी बहू थी. या मालिकेनं लाखो प्रेक्षकांना आपलंसं केलं, कारण यातलं प्रत्येक पात्र घराघरात पोहोचलं होतं. त्यातलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे तुलसी. एक साधी सरळ पण कणखर स्त्री हा रोल साकारला होता स्मृती यांनी. त्यांनी तुलसी या भूमिकेद्वारे लाखो भारतीयांच्या मनावर राज्य केलं. त्या काळात त्या फक्त एक अभिनेत्री नव्हत्या, तर लोकांसाठी त्या त्यांच्या स्वतःच्या घरातील मुलगी, सून, आई किंवा बहिणीसारख्या झाल्या होत्या. आता हीच मालिका पुन्हा एकदा नवीन सीझनसह परत आली आहे आणि खास गोष्ट म्हणजे यात smriti irani परत एकदा तुलसीचं पात्र साकारताय. स्वतः smriti irani यांनी मालिकेबद्दल बोलताना सांगितलं की क्योंकि सास भी कभी बहू थी हा एक पॉप कल्चर होता. लोक तुलसीसारख्या पात्रांशी नातं जोडत होते. हा शो एक ट्रेंड नव्हता, तर लोकांच्या घराचा, परंपरेचा भाग झाला होता. त्यांनी अजून असंही सांगितलं की जेव्हा मी पहिल्यांदा तुलसीचा रोल केला तेव्हा मला कल्पनाही नव्हती की ही कथा इतक्या दूरवर जाईल. तुलसी फक्त पात्र नव्हतं, ती लोकांसाठी एक मुलगी, एक आई, एक मैत्रीण झाली होती. लोकांनी तिच्या ताकद, त्याग आणि विश्वासाची झलक बघितली. म्हणजे स्मृतींच्या आयुष्याप्रमाणेच तुलसीचा प्रवास हा केवळ पडद्यावरील गोष्ट नव्हती, तर प्रत्येक घराघरात, प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक प्रेक्षकाच्या हृदयात जिवंत झालेली एक खरी कहाणी होती. आता या पुनरागमनामुळे जुन्या आठवणी जाग्या होतील आणि नवीन पिढीला तुलसीचं सामर्थ्य पुन्हा एकदा अनुभवता येईल. मंडळी, क्योंकि सास भी कभी बहू थी ही फक्त एक सिरियल नव्हती, तर आपल्या घरातलं नातं होतं. त्या काळातल्या प्रत्येक एपिसोड म्हणजे जणू आपल्या कुटुंबाचीच गोष्ट भासत होती. तुलसीच्या रूपाने स्मृती इराणींनी आपल्याला आई, बहीण, सून आणि सखी सगळं काही दिलं. आज पुन्हा हा प्रवास सुरू होताना जुन्या आठवणींना उजाळा मिळतोय. त्या काळची निरागसता, भावनिक क्षण आणि घराघरातल्या तुलसीचं अस्तित्व पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार आहे. आता तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.